Tata bye bye see you. बोल रे बेटा, बोल रे.
Bye bye, see you, tata, good bye, गया.
गया. तर तुम्ही पाहू शकतात राजस्थानच्या गाया रस्त्यावरच्या बिलकुलही बाजूला होत नाहीत, म्हणजे गाड्यांना बिलकुलही घाबरत नाहीत आणि रस्त्यावरच उभे आहेत.
हल हलतच नाही हो, बाजूलाच सर.
काय काय कुठे चाललं तू आता?
गावाला.
गावाला चाललं दीदीला सोडून?
इंदोर चारशे किलोमीटर आहे.
इंदोर का इथून?
हा.
आता आपल्याला पोहोचायला किती वेळ लागेल काय माहित.
बाबा, ते गाणं नाही आवडत.
आपण संध्याकाळी दहा वाजणार आपल्याला.
हा असं ना.
बाबा, मला ते गाणं नाही आवडत.
तर आपण सकाळी पहाटे तीन वाजता उठलेलो होतो. आपल्याला काय डबे बनवायचे होते, डबे नाश्ता पूर्ण बनवून सकाळी सहा वाजता राजस्थानमधून निघालेलो आहोत आणि संध्याकाळी दहा साडे दहा तरी वाजतील आणि पाऊस जर असेल तर लेट पण होऊ शकतं.
मग अजून टाईम.
आणि आमचा हा व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक करत जा
शेअर पण करा.
<laughs> आणि सबस्क्राईब करा आवडल्यास.
नाही, आता सबस्क्राईब म्हणायचं नाही, इच्छा असेल तर करा,
नाही हा आवडल्यास करत जा आणि जर काही चुका होत असेल हम्म हा आणि जर व्हिडिओमध्ये काही चुकत असेल, काही सजेशन असेल तुमच्याकडे नवीन, ते मला म्हणजे सांगत जा की असं नाही की
कारण भरपूर वेळा बोललो सबस्क्राईब करा, करत नाही.
बाबा, टाटा बाय.
प्रत्येक गोष्ट आपल्याला येतेच असं नाही, चुकून चुकूनच माणसाला येत असतं. फक्त सजेशन देत जा मला व्हिडिओच्या माध्यमातून जर काही चुकत असेल माझं तर.
आणि तुम्ही म्हणत असाल की जर्नीचे यांचे नेहमीच व्हिडिओ येतात, खास नसतं, असं खास काय नाही, पण जर्नी एक आपली आठवण राहते.
हम्म. हम्म.
कारण आम्ही ज्यावेळेस बनवू राहिलो त्यावेळेस मुलं खूप लहान होते, आता खूप मोठे आहेत. मग ते जर ज्यावेळेस आपण एखादा पुराणा व्हिडिओ पाहिला ना तर डिफरंट दिसतो.
<laughs> हा मग हम्म.
आणि नाही बोललं पाहिजे, पण काही व्यक्ती आपल्या व्हिडिओमधून आज नाही ते आपल्याबरोबर, पण त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांना आठवण राहते त्यांची, त्यांना पाहिलो चांगलं पण वाटतं, अरे नाही आपण यांना भेटलो होतो.
हम्म. हम्म.
हे खूप मेमरी सेव्ह होती आपल्याकडे. जरी आता मोबाईल आहे सर्वांकडे, सगळं वाटतं आपण गुगलला ऍड करून ठेवू, पण नाही राहत कधीच.
हम्म. मोबाईल मध्ये गॅलरी मध्ये.
आपली फाईल स्क्रॅप होते, काहीतरी प्रॉब्लेम होतो, मिस होऊ शकतं.
हम्म.
पण हे कधी तुम्ही उचलून पाहिलं तुमचा आयडीनी, तुम्हाला नेटवर कधी भेटून जाऊ शकतं.
आणि एक वर्षामध्येच खूपच डिफरंट दिसून येतो की आपण पहिले कसं होतो, आता कसं आहे. मुलं तेव्हा किती छोटेले होते, आता केवढले झालेत, म्हणजे एकदम.
एरियामध्ये पण डिफरंट दिसतो. बाकी तर माणसं सोडा, आपण पहिला एरिया पाहिलेला ना आता अरे खूप डिफरंट वाटतं.
हा. हम्म. आणि आम्ही नेहमी म्हणजे राजस्थानला किंवा बँगलोरला जात असताना व्हिडिओ दाखवत असतो तुम्हाला बी, म्हणजे वेगवेगळ्या भागातून घरी बसल्या बसल्या थोडंफार का होईना पाहायला भेटतं की काहीतरी म्हणजे.
सध्या असा प्रॉब्लेम झाला आहे की आपल्याकडे खरंच टाइम नसल्यामुळं आता नाही तर आज इथून जाताना आपण उज्जैन करू शकतो, ओंकारेश्वर करू श- करू शकतो.
हम्म. हा.
पण असा प्रॉब्लेम आहे, सोमवार आणि मंगळवार रिटर्न जायचे, कारण या दोन्हीच्या शाळा दांडी बंक मारू राहिली, ते ठीक नाही आहे.
सुट्टी. हा.
काही कारणास्तव आम्हाला यावं लागलं. मुलीला भेटायचं जरूर होतं, कारण खूप दिवस झालं तिला आम्ही सोडलो होतं.
हम्म. हा.
एकदा भेटून चाललोय आणि दीपावलीला काही सुट्टी भेटणार नाही, त्यामुळे म्हणलं चला आता थोडं दुसरंही काम होतं, कामात काम काढून सगळं ऍडजस्ट करून यावं लागतंय.
आणि आणि पूर्ण व्हिडिओ आपले पूर्ण व्हिडिओ म्हणजे लेटच येणार आहेत, कारण की आपलं इकडे तिकडे जर्नी चालूच आहे, त्यामुळं मग एडिटिंगला बी टाइम नाही. तर आपण थेट बँगलोरला गेल्याच्या नंतर सारे व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि मध्ये बराचसा गॅप होणार आहे आठ दिवसाचा. चला मग आपण आता आपल्या जर्नीला सुरुवात करूया. ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतील त्या तुमच्याशी शेअर करत आहे. आणि आमचा ओमचा तर नेहमी नटखटपणा हा आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला भेटतच आहे. त्याला बी आता सवय लागली व्हिडिओची. मोबाईल चालू केला की त्याला समजतं की आई व्हिडिओज बनवत आहे, त्यामुळे तो जास्त नटखटपणा करत असतो. एवढा काय म्हणजे नेहमी करत नाही, परंतु व्हिडिओ जेव्हा चालू होईल तेव्हा जास्त करतो. पहा आता सीटावर बसायचं नाही म्हणलं, आता उभंच राहायचंय. <laughs> बघा आता झालं सुरू.
आता कोणत्या राजाचा राजवाडा हे नाही माहित बरं का, पण पुराणा राजवाडा आहे ह्यो.
पाहिलं. हो, अजून चांगलं आहे पण.
पाय राजस्थानला तुम्हाला जेवढे राजवाडे तेवढे चांगले दिसते.
हम्म, दगडाचंच आहे पूर्ण बा.
हा
लाल दगड आहे पण ते.
मुकुंदरा अभयारण्य नाहीये लाल, इकडे सगळे लाल दगडाचे आहेत ना.
हम्म.
हे मुकुंद अभयारण्य आहे बरं का, मुकुंदराज अभयारण्य, टायगर रिझर्व आहे.
इथून इथून पुढे सुरू होतं ना आपण माग. हा, सगळं मागच्या वेळेस आम्ही अंधारातच आलो होतो त्यामुळं.
अंधारात म्हणजे काही दिसलं नव्हतं आपल्याला,
हा, तर आता दिवसाचं आहे त्यामुळं आता बघायला भेटेल. प्राणी नाही बघायला भेटायचे, परंतु जंगल आहे.
कारण प्राणी नाही, कारण इथं थोडा
पण इथं घर पण येतं.
माणसाची वस्ती ना, हा गाव आहे. मुक आता हे पहिले राजवाडा होता म्हणले त्या काळातले काही लोक राहिले राहिलेच नाही का, त्यांच्या समाधी स्थळ वगैरे आहेतच ना.
हा, घर आहे तिथं. हा, आता इथून पुढं वेगळंच बांधकाम आहे बरं का, तसे फरशासारखे म्हणजे भिंती आता.
ऍक्च्युली आपण जे एरियात आहेत ना इथं पूर्ण दगड निघतो आणि इथं पूर्ण याची कोठे हे काय मुख्यतः टायगर हिल्स लिहिलेलं ना रिझर्व.
हा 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 इथं पाऊस झालाय, तिकडे नव्हता बरं का आपण होता.
नाही नाही होता, रात्री पाऊस झालाय तिकडे बी.
नाही रात्री नाही, सकाळचा दिसतोय का नु आता.
नाही, रात्रीच झालेला आहे.
हा.
हे काय पाऊस
पाग हा पाणी साचलंय चांगलं.
Head south on National Highway one forty-eight N, National Highway.
आणि इथं पा गाय,
पहा गाया गाया जाणारच नाहीत रस्त्याहून बाजूला.
गावरानी गाया
Continue on National Highway one forty-eight N for nine kilometers.
किती कच बघायला आहे तिथं. आणि दूध बी आपल्या तिकड्यापेक्षा स्वस्त आहे इकडं आणि हा, दूध एकदम घट्ट भेटतं इकडं असं म्हणजे.
पहा हे पण इंग्रजाच्या काळातलं बांधकाम आहे, रेल्वे पूल.
तर सकाळचे आठ वाजलेले आहेत आणि मुलांना इडली खायची होती, तर आपण आता घरी येऊनच पार्सल आणलेलं आहे मुलांना खाण्यासाठी. चला मग आपण आता नाश्ता करूया. ये लो
मैं सऊदी
ये लो, खा लो, जल्दी जल्दी खा लो, जल्दी जाना है हमें घर. हाँ
अं, झोपून उठले ना असं वाटतं ब्रश नाही केलं.
हाँ
सकाळी ब्रश केलं तर पण.
मग गुळ कम नाही की गुळ कम नाही केला पाण्याचा. ओ मा बाहेर ये. मुलं बोलले की रस्त्यावर उभं राहून खायचंय, गाडीत बसून नाही खायचं. तर पहा आता चालू आहे त्यांचा नाश्ता, इकडे तिकडे पळून खायचा, एका जागी उभं राहा ना.
नाही जाऊ
हा ए तिकडे नको जाऊ, गाड्या येते. चला मग आपण आता सर्वजण नाश्ता करूया.
इकडू इकडू नाही तुझ्या पाठमागं.
बाय.
ए इकडे चल, एका जागी उभं राहून खा. तर आता एवढ्यात मुलांचा नाश्ता झालाय, आता म्हणते तर आम्हाला कॉफी प्यायची. तर इकडे आता कॉफी बनायचं चालू आहे. आपण थर्मसमध्ये दूध आणलेलं आहे गरम करून, तर थोडी थोडी थोडीच टाका.
पण
पडशील बरं का बेटा,
ओय, खाली उतर, माग डोकंच फुटत.
पडशील.
ताई पण
ए ताई तू बी खाली उतर, तू हाईट मोठी आहे, ते पळायला त्याला उलटी झाली ना.
माझी हाईट मोठी आहे, मला काही टेन्शन नाही.
इकडं व्हा, इकडं व्हा, ती ती घाण पाणी तिथं पायाला लागत आहे.
मी माझी हाईट कमी कशी काय करू?
ओम तुला आत्ताच उलटी झाली ना, मग हे करू नको ना, नुसतंच नाचतोस.
पाणी आई काढलं का?
इथं वाईट वाईट नाही का आई?
हा त्या बॉटलमध्ये पाणी आहे, ओतून ठेवलंय पी पियाव
इथं वाईट वाईट नाही का? मी तिथं उलटी केली आहे.
तिथं केली वय.
हा.
हा आता कॉफी पे. तुमचं बूट काय आणि मातीने भरलं का इकडून?
मातीन मातीन पुसावं लागेल.
ते पांढरी माती.
चला वाईट लाईट मध्ये
हा चिकन माती पुसावं लागेल.
तर आता सकाळचे आठ वाजलेले आहेत आणि आता बाहेरचं वातावरण तुम्ही आठचं पाहू शकता.
जास्त पाणी नको. अरे कॉफी प्यायची ना.
आज बिलकुलही ऊन नाही आणि पाऊस होतो की काय माहीत नाही.
हा?
तर चला आपण आता सकाळची कॉफी घेऊया.
भात घ्यायची का?
सकाळी आपण चहा घेतलेला होता, परंतु आता मुलांनी नाश्ता केला तर म्हटले आम्हाला कॉफी पण प्यायची.
No.
तर चला मग आपण आता कॉफी घेऊया.
हे बघ. No.
खालीवर केल्यानंतर मिक्स होईल, मग चम्मच आपण आणलाच नाही.
No.
काहीच गरज नाही.
हम्म. मला थोडीच द्या, तुम्हाला घ्या जास्त.
एक ते दोन.
तर घेणारच आहे ना.
एक ते दोन.
कॉफी प्यायची बाबूला?
हा.
लयच अंगात येतंय बाबा, लयच अंगात येतंय. येतंय, थंड लागत आहे. मी स्वेटर घातलंय. तुला नाही थंड वाजत?
नाही.
नाही, मला वाटत बाबा.
नाही.
घ्या. हा कधी रोड आपल्या लक्षात राहील मग.
हा,
ज्यावेळेस चालू होईल त्यावेळेस अं, खूप गर्दी राहणार आहे. थांब बेटा, थंड.
प्रत्येक वेळेस आपण इथं थांबतोच, कारण इथं म्हणजे उचलून पण आहे आणि मोकळी हवा आहे आणि जास्त गा म्हणजे गाड्या पण नसतात, त्यामुळं मग थांबतो थोडे वेळ.
No. No.
Sweater चांगली. काय चाललंय बाबा? मग बाबाचं काय चाललंय तुझ्या?
काय चाललंय?
त्या दिवशी रस्त्यावर झोपले होते ना, आता काय बोलायला चाललंय बसून?
कंटाळा आला काय करू?
<laughs> ओम थांब, थंड होऊ दे.
मला झोपायचे का न्यूज पेपर आहे.
थोडं थोडं.
काय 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 बोल बरं.
नाही बघ. मी आता बोल.
थारा पैसा थारी गाडी थारा राजस्थान.
<laughs>
राजस्थान नाही.
राजस्थान नाही मग काय आहे?
मला माहिती, मला माहिती आहे.
<laughs> काय माहितीये तुला?
माहिती पण ते बोलत नसतो.
हा, आता कॉफी पितो त्याच्यामुळे नाही त्याला बोलायचं आता. काय आता साई आली का लगेच?
हा.
गरम होत. हा
किती वाजलेलं?
साडे दहा.
तर आता आपण इंदोर इथून पोट किती लांब आहे?
इंदोर इथून आपल्याला सत्तर ऐंशी किलोमीटर पडेल.
हा, सगळ्यांच्या झोपा झाल्या आणि
हा माझी पण झोप झाली ना.
ताईची नाही झोप झाली.
नाही, ताई पण ना झोपली.
ताईची नाही झाली.
हे ओ मी पण झोपलो होतो ना.
हा.
कोण भगवंत गाडी चालित होता का?
बाबा झोपले ते, गाडी कुठे चालली?
अरे
ओमची झोप झाली, नुसतं कुदायचं चालू आहे त्याचं, माग पुढं आहे ना. आणि ते गाणं कोणतं आहे रे?
हा मग.
पैसा.
थारी गाडी थारा पैसा. ऐ ही, ही, ही.
<laughs> ए बाबाला पण येत आहे.
कुठं चिकलं काय नाही हे.
हा,
टर्निंग वाले.
टर्निंग आला व्हायले आईच्या टर्निंगचा काना.
हा. लयच हसू येतं बाबा.
हसू येतंय मग तिच्या आईला.
पडशील पडशील. उभा नको राहू, खाली बस. ताई काय करते रे? झोपती ना? आणि ओमलाच कशी झोप नाही आली?
आपला जवळजवळ दोनशे ऐंशी किलोमीटरचा प्रवास हवेत गेल्यासारखा गेलाय, माहित आहे का एक्सप्रेसला.
हम्म. हा, तेवढाच रोड चांगला आहे त्याच्यामुळं मग.
आता तो रोड म्हणजे रोडच आहे बाबा, एट लाईन रोड आहे तो.
हा. आणि आम्ही अं,
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय आहे की ते जे कॉन्सेप्ट बनवलं ना एवढा भारी आहे ना की तुम्हाला मध्ये टोलच नाही ना. ज्यावेळेस इन होताल त्यावेळेस तुम्ही फक्त पर्ची काटायची आणि एक्झिटलाच तुमचा अमाऊंट काटणार आहे, तोपर्यंत तुम्हाला टोलच नाही ना मध्ये, त्यामुळे रुकावट नाही ना.
हम्म. आणि ट्रॅफिक बी नसतं बिलकुल.
मग ट्रॅफिक कसं राहणार त्या रोड, कारण त्या रोडला स्पीडच एकशे वीस दिलेला आहे.
हा. हा. आणि एकदम उचलून आहे रस्ता. आणि
खूप उचलून आहे.
मध्य प्रदेशमध्ये अं, उडदाचं पीक आणि सोयाबीनचं पीक जास्त प्रमाणात होतं. पहा पूर्ण.
पाय मोटरसायकलीला जुगाड बनवलंय, छोटी ट्रॉली बनवली, आपला परिवार टाकला गडी चालला, पाठीमागे तीन लेकरं बसलेत, पुढं बायको.
कोण बघायचंय?
कशाला फोन बघायचा?
आता झोपेतून उठलाय. आणि
जा ए, काय करतो मी गाडी इथंच लावून देतो, जाऊ दे मला नाही का. भारतातली एकमेव नदी आहे, पूर्वेकडून पश्चिमेला वाहते. धुळे ब्याऐंशी, नाशिक दोनशे सदोतीस आणि शिर्डी दोनशेच किलोमीटर आहे.
हं. हा. आता आपण महाराष्ट्रात घुसलोत ना.
हा,
शिर्डी पण आता दोनशे किलोमीटर म्हणलं लय लांब नाही इथून.
पण शिर्डी पासून बी आपल्याला शंभर किलोमीटर पडतं ना, तीनशे किलोमीटर राहिलं ना मग.
हा, तीनशे किलोमीटर राहिले आता. सगळ्याच गिरगाई आहेत ना, चरायला चालल्यात आता रानात.
सगळं काय. हा,
त्यांचा मालक पुढे आहे.
त्याला विचारू आपण द्यायची काय खाली म्हणून.
हा,
रेट क्या?
चालीस पचास हजार.
बहुत ज्यादा बोलते हैं आप तो.
अरे गाय ऐसी मिलती ना, प्योर गाय मिल गया.
नहीं, गाय तो प्योर है, गाय खराब नहीं बोले.
फिर गाय प्योर गाय मिलेंगे ना.
हाँ, गाय खराब नहीं है लेकिन रेट, गाय अच्छी है लेकिन रेट बहुत ज्यादा बोल रहे हैं ना.
हाँ, ये तो पाँच पाँच छः छः हजार दूध देंगे ना.
नहीं, अभी जर्सी गाय तो बीस बीस पच्चीस पच्चीस लीटर दूध देती.
और जर्सी का दूध का इनका दूध में फर्क पड़ेंगे ना.
नहीं, फर्क है,
जर्सी में दूध का इनके दूध में फर्क पड़ेंगे ना यार.
नहीं फर्क तो है गाय की गाय गाय,
फिर और आगे मत
लेकिन रेट भी तो ज्यादा बोल रहे हैं ना.
रेट तो होएंगे उतना देंगे ना भैया.
हाँ,
इथंच थांबल्यात त्या बी.
ते थांबला ना,
हा
लय सुंदर आहे गाय.
हा, ढुसणी नका देऊ बाबा.
इकडे गाय, इकडे गाय
तुम्हाला येड्यात येतात का काय?
गाय लय प्युअर आहे.
आता दुपारचे दोन वाजलेले आहेत आणि सगळ्यांना भुका लागल्यात.
तसं कसं बोलती?
तर चला आपण आता जेवण करूया.
इथं वॉशरूम आहे.
ते नॉर्मल वाला पापडच.
मसाला पापड देना, प्लेट लगा देना पडतो.
ओमला सेपरेट दिलं, तो खाईल का हाताने? खातो तो हाताने? अरे वा वा वा. जेवा आता मग. हा, आपण इथे घरी वड्याची भाजी आणलेली आहे आणि इथं मिक्स भाजी करेल्याची आणि रोट्या आणलेल्या आहेत आणि काही
वो आपका चटनी का कैसा था गलत नहीं, वो आपका चटनी वगैरह रहता था पूरा.
तर चला मग आपण आता जेवण करूया. आणि इथं बरं का लोणचं कांदा आहे, सारे जास्त देतात या हॉटेलमध्ये. आणि ओमला मसाला पापड खायचा होता. ओम ओमला खायचं, वरून काजू टाकले त्यांनी.
हम्म
चला ओमला खायचा भात म्हणून घेतला आपण. चांगलं बाई. नको थोडा थोडा थोडा.
पनीर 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 आणि भात खायचा.
<laughs> ओमला आता सर्दी होणार आहे. आता औषध आता औषध खावं लागते तुला. वैष्णवीला सर्दी झाली ना आणि आईस्क्रीम खाते तर आता कोणालाच औषध देणार नाही मी.
तुम्हाला दोघांना सर्दी होणार नाही.
हा
ओम थारी मम्मी.
<laughs>
आली मम्मी,
आता मी
थारे गाडी आणि थारा पैसा, त्याचं लक्षच नाही आपल्याकडे.
आली.
आता आपले जेवण झालेले आहेत, तर दुपारचे आता तीन वाजलेले आहेत. तर एक एक घंटा लागला का आपल्याला?
साडेतीन. मग गाडीला रेस्ट भेटला नाही एक तास.
चारा पोलीस.
बऱ्याच वेळेच व्हेज हॉटेल आपल्याला भेटत नव्हतं, त्यामुळं मग थांबलो होतो आम्ही.
ते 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 घे.
आणि प्रत्येक वेळेस त्याच हॉटेलमध्ये थांबतो आम्ही, त्यामुळं मग म्हटलं आपण त्याच हॉटेलमध्ये जाऊया. आणि हा
कुठल्याही रूटला जाताना हॉटेल, पेट्रोल पंप फिक्स करायचे.
हा आणि मग
भविष्यात कधी अडचण आली तर तुम्हाला फायदा होतो त्या गोष्टीचा.
हा तर आता आपले जेवण झालेले आहेत, परत आपण प्रवासाला सुरुवात केलेली आहे आणि तीनशे किलोमीटरचं अंतर राहिलेलं आहे आपल्याला. तर आपल्या रस्त्याने काय पाऊस बिऊस काय लागला नाही, त्यामुळं आपला प्रवास बी उरकलेला आहे. आता इथून पुढेही पाहूया आपण. आता जर पाऊस नसेल किंवा ट्रॅफिक जास्त नसेल तर आपण लवकर बी पोहोचू शकतो. तरी पण साडे नऊ ते दहा तरी वाजतेलच.
दहा.
हा
चार्जिंग संपली.
माझी मी का मालच नाही काय?
माणूस आहे पण चार्जिंग संपली ना.
ए तू मी काय माणूस नाही काय?
आहे ना माणूस.
ना,
माझं जीव झालं.
हा, त्याचं जेवण जेवण केलं म्हणून चार्जिंग झालं.
म्हणजे आता तुझा जीव आहे होय. हा बरोबर बेटे, जेवण झाल्यामुळे चार्जिंग वाढली का रे तुझी?
हा.
चार्जिंग झाली नाही का रे?
हा.
हे? मी काय माणूस नाही काय?
हा, माणूसच आहे.
धुळे धुळे शहर असं डोंगराच्या को.
बघा, शेतकऱ्याचा माल आणलाय आम्ही कणस या शेतातून. तर आपण आता या व्हिडिओचा एंड येथेच करूया, कारण की आपण पूर्ण जर व्हिडिओ करत बसलो तर खूप मोठा व्हिडिओ बनेल. त्यामुळं या व्हिडिओचा एंड आपण आता येथेच करूया.